मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हाधिकारी कार्यालय धुळे यांचं 3 ऑगस्ट 2024 रोजी आलेलं talati भरती संदर्भातलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे. talathibharti 2023 जे आहे तर त्याच्या संदर्भातलं धुळे जिल्ह्याचं आलेलं हे अपडेट आहे. तर तुम्ही बघू शकता धुळे ग्रामीण तालुका जे आहे तर त्यांचं पात्र उमेदवार जे आहे तर नियुक्ती झालेले उमेदवार तर त्यांची यादी प्रसिद्ध झालेली आहे. तरी ज्या विद्यार्थ्यांनी धुळे जिल्हा talati भरतीसाठी अर्ज केला होता आणि परीक्षा दिलेली आहे तर त्यांनी त्यांचं यादीमध्ये नाव चेक करायचं आहे. तर बघू शकता उमेदवाराचं नाव, निवड झालेला प्रवर्ग, तालुका आणि सजा अशा प्रकारे ही जी यादी आहे धुळे talathibharti 2023 जी आहे तर त्या नियुक्त झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर अशा प्रकारे ही संपूर्ण यादी जी आहे धुळे talati भरतीची तर ती प्रसिद्ध झालेली आहे. तर तुम्ही बघू शकता तालुक्यानुसार जे पात्र उमेदवार आहेत त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ज्या विद्यार्थ्यांचं तालुकानिहाय निवड झालेली आहे, नियुक्ती झालेली आहे तर त्या संपूर्ण विद्यार्थ्याची नावाची यादी 3 ऑगस्ट 2024 रोजी त्या धुळे जिल्हाधिकारी कार्यालय talati भरती या फलकावर लावण्यात आलेले आहे. ऑफिशियल वेबसाईटवर जाऊन तुम्ही चेक करू शकता किंवा हे जे PDF आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात या टेलिग्राम चॅनलवर हे उपलब्ध करून दिलेलं आहे. पात्र उमेदवाराचं नाव, प्रवर्ग आहे आणि तालुका आणि सजा अशा प्रकारे ही जी पात्र नियुक्त उमेदवाराचे नावाची यादी प्रसिद्ध झालेली आहे. अटी व शर्ती पण याच्यामध्ये देण्यात आलेल्या आहे. त्याच्या संदर्भातलं डिटेल तुम्ही याच्यामध्ये वाचू शकता. धुळे talati नियुक्त झालेल्या सर्व उमेदवारांसाठीचं आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला कुठल्या जिल्ह्यासंदर्भातली talati भरती संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर किंवा शंका असेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. माहिती कशी वाटली तेही कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा व अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर घेऊन येत असते, ते पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हे PDF पाहण्यासाठी टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावर जाऊन तुम्ही ते चेकआउट करू शकता. धन्यवाद.